नमस्कार. संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्ती वेतन योजनेच्या महाराष्ट्रातील संपूर्ण लाभार्थ्यांसाठी, श्रोतावर्गासाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि एक अत्यंत लक्ष वेधून घेणारी बातमी मी या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहे. ही बातमी तुम्ही लक्षपूर्वक पाहून त्यावर तसा अवलंब करावा अशी मी तुम्हा सर्वांना या ठिकाणी विनंती करतोय, कारण संपूर्ण महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार तसेच श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. बातमीकडे आपण वळणारच आहोत. तत्पूर्वी श्रोत्यांनो, महाराष्ट्रातील आपल्या या अधिकृत चॅनलला म्हणजेच जय जगत फाउंडेशन या चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला माहिती आवडली तर व्हिडिओला लाईकसुद्धा करायचा आहे. तसेच ही महत्त्वाची माहिती तुमच्या आप्तस्वकीयांशी तसेच तुमच्या परिवारातील मित्रमंडळींशी सुद्धा शेअर करायला नाही विसरायचं नाही आहे. तर आता थेट मुद्द्याकडे वळणार आहोत. महाराष्ट्रातील किंवा देशातील एक गाजलेले एक प्रसिद्ध वर्तमानपत्र लोकमत, ज्या वर्तमानपत्रात ही बातमी आता सध्याला झळकत आहे, तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवर पाहू शकता. आधार कार्ड लिंक करण्याचा आळस, त्यामुळे संजय गांधीचे अनुदान गेले परत. ही या, या बातमीचं जे हे तुम्ही हेडलाईन ऐकता, हे लोकमतद्वारे जारी केलेली बातमी आहे. काही दिवसांपूर्वीच म्हणजे आता दोन तीन दिवसापूर्वी या बातमीने जे आहे संपूर्ण महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार तसेच श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजनेच्या लाभार्थ्यांमध्ये एक जे आहे शंकेचं वातावरण निर्माण केलेलं आहे. परंतु ज्या लाभार्थ्यांनी आतापर्यंत आपल्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक केलेले आहे किंवा तसेच आपल्या बँक खात्याला जे आहे डी बी टी सेवा लिंक केलेली आहे, अशा लाभार्थ्यांसाठी काळजी करण्याचं या ठिकाणी काहीही कारण नाही. परंतु या हेडलाईननुसार आतापर्यंत महाराष्ट्रातील अनेक लाभार्थ्यांना जे आहे चार ते पाच महिन्यांचे जे मागील व्हिडिओमध्ये तुम्ही आमच्याकडे तक्रारी करत होतात की तुमचे चार ते पाच महिन्यांपासूनचे पैसे आलेले नाही आहेत, तर त्याचा खुलासा लोकमत वर्तमानपत्राच्या या बातमीच्या अनुषंगाने मी तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहे किंवा याचा जो संपूर्ण खुलासा आहे तो आपण करत आहोत की या ठिकाणी तुम्ही हेडलाईन पाहू शकता. हेडलाईन आहे की आधार कार्ड लिंक करण्याचा आळस, त्यामुळे जे आहे संजय गांधी निराधारचे अनुदान परत गेल्याची बातमी या ठिकाणी धक्कादायक बातमी आपल्याला इथे पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर या ठिकाणी हे जे दुसरं पेपर कटिंग आहे, दुसरं न्यूज कटिंग आहे, याच्यामध्ये सुद्धा तुम्ही वाचू शकता की आताही वेळ गेलेली नाही, आधार कार्ड लिंक करा. त्याप्रकारे कसे आधार कार्ड लिंक करावे, त्यानुसार बँक खात्याने म्हणजे कोणकोणते निर्देश जारी केलेले आहेत किंवा तुम्हाला कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे याचा संपूर्ण या ठिकाणी तपशील दिलेला आहे. कारण या ठिकाणी अशी सुद्धा बातमी दिलेली आहे की हिंगोली तसेच जालना, त्याचबरोबर मागे आपण बघितलं न-, होतं की नंदुरबार, हे जे काही प्रमुख जिल्हे आहेत यांच्या प्रशाससा प्रशासनाने वारंवार त्या ठिकाणी लोकांना आवाहन केलेले आहे की तुम्ही तुमच्या बँक खात्याला आधार क्रमांक लिंक करा, तुमच्या योजनेला जे आहे डी बी टी लिंक करा. परंतु लोकांनी न ऐकल्यामुळे, जनतेने न ऐकल्यामुळे या ठिकाणी त्याचे दुष्परिणाम आपल्याला लाभार्थ्यांना जे आहेत पाहायला मिळत आहेत. अनेक लाभार्थी असे आहेत की ज्यांना अजूनही हे माहिती नाही की आधार कार्ड कसा लिंक करायचा किंवा काय केलं पाहिजे, त्या संदर्भातील सूचना आम्ही नेहमीच तुम्हाला देत असतो. आम्ही तुम्हाला सर्वोपरी सांगत असतो, माहिती देत असतो की डी बी टी कसं लिंक करावं, कसं तपासावं, त्यानंतर त्या ठिकाणी आधार कार्ड कसं लिंक करावं. त्याचबरोबर अनेक प्रकारची जी आहे माहिती आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला पोहोचवत असतो. अनेक श्रोतावर्ग जे आहेत चुकीची माहिती देता किंवा फ्रॉड माहिती आहे वगैरे अशा कमेंट्स करून त्या ठिकाणी स्वतःचीच प्रतिमा मलिन करून घेण्याचा प्रयत्न करत असतात. परंतु या ठिकाणी आम्ही तुम्हाला ज्या बातम्या देतो किंवा जी सूचना करतो त्या खोट्या नसतात आणि त्या प्रूफसहित आम्ही तुम्हाला या ठिकाणी या चॅनलच्या माध्यमातून दाखवत आहोत. म्हणून त्याचा परिणाम म्हणून जे आहे अनेक लाभार्थ्यांना या ठिकाणी त्याचा दुष्परिणाम पाहायला मिळत आहो मिळत आहे. आता आपण जे आहेत पुढील बातमीमध्ये पाहणार आहोत की कोणकोणत्या तालुक्यांमध्ये किती किती लाभार्थी आहेत ज्यांनी जे आहे अजूनही आधार क्रमांक किंवा डी बी टी आपल्या खात्याला लिंक केलेले नाही आहेत. तर या ठिकाणी या कटिंगमध्ये तुम्ही पाहू शकता औंढा नागनाथ, औंढा नागनाथमधील अजूनही दोनशे पन्नास लाभार्थ्यांनी जो आहे आधार क्रमांक लिंक न केल्यामुळे त्यांचे जे अनुदान आहे ते परत गेलेले आहे चार ते पाच महिन्यांचे. त्याच खालोखाल तुम्ही या ठिकाणी पाहू शकता वसमत तालुका देखील दिलेला आहे. वसमत तालुक्यामध्ये जी श एकूण आकडेवारी आहे ती जास्त आहे. औंढा नागनाथपेक्षा दुप्पट पटीने या ठिकाणी चारशे पन्नास एकूण लाभार्थी आहेत औंढा नागनाथ तालुक्यातील, ज्यांना अजूनही लाभ मिळालेला नाही आहे, कारण त्यांनी आधार क्रमांक किंवा डी बी टी आपल्या बँक खात्याला या ठिकाणी संलग्न केलेली नाही आहे. वसमत तालुक्यातील श्रोतावर्गाला माझे सांगणे आहे की लवकरात लवकर, अजूनही वेळ गेलेली नाही आहे, तुम्ही जे आहे तुमच्या बँक खात्याला डी बी टी लिंक करून घेणे आताही गरजेचे आहे, कारण पुढे मोठ्या अडचणींना तुम्हाला सामोरे जावे लागू शकते. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्ही तिसरा तालुका पाहू शकता, कळंबनुरी तालुका, कळमनुरी तालुक्यात सुद्धा अनेक या ठिकाणी लाभार्थ्यांनी आपल्या खात्याला डी बी टी ॲक्टिवेट केलेले नाही आहे, आधार कार्ड या ठिकाणी ॲक्टिवेट केलेले नाही आहे. त्याचवर त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हिंगोली तालुक्याचा सुद्धा या ठिकाणी उल्लेख करण्यात आलेला आहे. अनेक तालुक्यांची यादी आहे श्रोत्यांनो, आमच्याकडे जवळजवळ शहाण्णव तालुक्यांची यादी आलेली आहे, ज्यामध्ये मी तुम्हाला दाखवतोय काही तालुक्यांची काही तालुक्यांची जी आहे यादी या ठिकाणी तुमच्या समोर मी लाईव्ह प्रूफ तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे, प्रसिद्ध क प्रसिद्ध करतोय. याचे कारण आहे की अनेक श्रोत्यांना अनेक शंका असतात त्या की त्यांना असं वाटतं आमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही चुकीच्या बातम्या पसरवतो. त्या सर्व श्रोतावर्गासाठी जे आहे हा प्रूफ आहे, लाईव्ह प्रूफ तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की कशा प्रकारे शासनाने आधार कार्ड लिंक न केल्यामुळे, डी बी टी लिंक न केल्या केल्यामुळे तुमचे चार ते पाच महिन्यांचे अनुदान जे तुम्हाला मिळणार होते परंतु ते आता मिळणार नाही, कारण तुम्ही जे आहे डी बी टी ॲक्टिवेट केलेले नाही, तुमच्या बँक खात्याला आधार क्रमांक लिंक केलेला नाही. किंवा या ठिकाणी कारण असं आहे की शासन असं समजतं की तुम्ही जर आधार कार्ड किंवा डी बी टी लिंक करत नसाल तर तुम्हाला अनुदानाची गरज नाही, त्यामुळे पैसे तुमचे वळते केले जातात. जो आलेला फंड आहे तो पुन्हा शासनाकडे जो आहे रिटर्न केला जातो. त्यामुळे सर्व लोकांनी या ठिकाणी काळजी घेणे अत्यावश्यक आहे. तर अशा प्रकारे जे आहे चौदाशे नव्वद लाभार्थ्यांची यादी जी आहे मी तुमच्यासमोर जारी केलेली आहे. वेगवेगळ्या तालुक्यांमधील वेगवेगळ्या लाभार्थ्यांनी जी आहे अशा प्रकारे अनु आपल्या बँक खात्याला जे आहे अनुदान प्राप्तीसाठी आधार लिंक न केल्यामुळे, डी बी टी लिंक न केल्यामुळे अशा ज्या आहेत अडचणी शासनाच्या माध्यमातून ज्या आहेत शासनाला फेस कराव्या लागतात. आणि त्याहूनही अधिक म्हणजे ज्या जे लाभार्थी आहेत त्यांनासुद्धा अशाच प्रकारच्या अडचणींना सामोरं जावं लागतं. म्हणून राज्यातील सर्व जे आहेत दिव्यांग बांधव असतील जे किंवा श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्ती वेतन योजनेचे जे लाभार्थी आहेत, वृद्ध लाभार्थी आहेत, त्या सर्वांना माझी विनंती आहे की तुम्ही तुमच्या खात्याला जे आहे डी बी टी आणि आधार कार्ड जे आहेत लिंक करून ठेवायचे आहेत. तर श्रोत्यांनो, अशा प्रकारे जे आहे आजचा आपला व्हिडिओ होता संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्ती वेतनांच्या वेतन योजनेच्या लाभार्थ्यांना जे आहेत अशा प्रकारची जी ताकीद आहे किंवा महाराष्ट्र शासनाकडून जे आहे आवाहन कशा प्रकारे केले जात आहे त्याविषयी आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेतली. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून करायला विसरू नका, त्याचबरोबर शेअर करायला सुद्धा विसरू नका. त्याचबरोबर जे आहे महाराष्ट्रातील आपल्या अधिकृत चॅनलला म्हणजे जय जगत फाउंडेशन या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. तर श्रोत्यांनो, भेटूया आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तेव्हापर्यंत धन्यवाद, नमस्कार.